नमस्कार, Annapurna Recipes या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत दशम्या. दशम्यांची रेसिपी. दशम्या ह्या आपण नाश्त्याला देखील करू शकतो, तसेच मुलांना टिफिनला पण आपल्याला देता येऊ शकतात. आपल्याला ट्रिपला जायचं असेल तर आपण ह्या दशम्या नेऊ शकतो. तसेच ट्रॅव्हलिंगला आपल्याला कुठं जायचं असेल तरी देखील आपण ह्या दशम्या नेऊ शकतो. ह्या तीन चार दिवस अतिशय छान राहतात आणि अतिशय चविष्ट अशा ह्या दशम्या लागतात. तर आता आपण त्याची रेसिपी पाहून घेऊया. सुरुवातीला मी इथे गाजर घेतलेले आहे. गाजर स्वच्छ आपल्याला पाण्याने धुवून काढायचे आहेत. स्वच्छ धुतल्यानंतर आपल्याला ते किसून घ्यायचे आहे किसणीने. त्याचा किस आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. इथे मी सर्व गाजर छान किसून घेत आहे. आता ह्या ठिकाणी आपल्याला जास्त किस बारीक पण करायचा नाही आणि जाड पण ठेवायचा नाही, असं मीडियम साईजचे छिद्रे आहेत त्याच्यानेच आपल्याला तो किस करायचा आहे. जर तुम्हाला किसणीने किसायचं नसेल तर तुम्ही मिक्सरवर देखील हे बारीक करून घेऊ शकता. अशा पद्धतीने मीडियम साईजचा जो किस आहे तो मी इथे करून घेतलेला आहे तयार. जास्त बारीक पण झालेला नाही तो आणि जास्त जाड पण नाही आहे. आता इथे तुम्ही बघू शकता की मी सर्व गाजर किसून टाकलेले आहे. आता त्याचा किस आपण तयार केलेला आहे. आता इथे मी मिरची, लसूण आणि आलं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता अशा पद्धतीने आपली बारीक पेस्ट तयार झालेली आहे मिरचीची वगैरे. त्यानंतर या ठिकाणी मी पीठ घेतलेलं आहे, एक छोटं पातेलं घेतलेलं आहे. त्यामध्ये मी एक पातेलं भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. या ठिकाणी मी जे दीड पातेलं आहे, दीड पातेलं भरून मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर अर्ध पातेलं जे आहे ते मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आणि या ठिकाणी मी चणा डाळीचं जे पीठ आहे ते पावच भरले, म्हणजे अर्ध्यापेक्षा पण कमी भरलेलं आहे, म्हणजे जवळजवळ पावच पातेलं येईल ते, तेवढंच मी चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आणि हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे छान. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला गाजर टाकायचे आहे, जे आपण किसलेले आहे ते गाजर त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत. आणि मिक्सरला जी फिरवून घेतलेली होती आपण जी पेस्ट तयार केलेली आहे मिरचीची, लसूण आणि आल्याची जी पेस्ट होती ती त्यात मिक्स करायची आहे. त्यानंतर धना पावडर दीड चमचा मी घेतलेला आहे, पाव चमचा हळद घेतलेली आहे, पाव चमचा जिरं घेतलेलं आहे आणि दीड चमचा तिखट मी त्यात टाकलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तुम्ही ज्या क्वांटिटीमध्ये या ठिकाणी दशम्या करत असाल त्याच प्रमाणात आपल्याला ते मिश्रण सर्व घ्यायचं आहे. आणि हे सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आता. आणि या ठिकाणी ते आपल्याला पीठ छान असे मळून घ्यायचे आहे.
फक्त या ठिकाणी मी गव्हाचे जे पीठ आहे ते जास्त प्रमाणात घेतलेले आहे, ज्वारीचे कमी प्रमाणात घेतलेले आहे आणि डाळीचं तर त्याहूनही कमी घेतलेलं आहे. आता ह्या ठिकाणी आपली कणिक मळून झालेली आहे. आता जसे आपण पोळ्या करतो त्या पद्धतीने आपल्याला त्या लाटून घ्यायच्या आहेत. जसे पोळ्यांना आपण सुरुवातीलाच आपण तेल लावतो तसं इथे मी दशम्यांना पण आधीच तेल लावलेलं आहे आणि मीडियम साईजच्या अशा दशम्या मी या ठिकाणी लाटत आहे. आपण गॅसवरती तवा ठेवलेला आहे, तो तवा गरम झाल्यानंतर त्याला तेल आपल्याला छान लावून घ्यायचे आहे. त्यानंतर मी त्या ठिकाणी दशमी टाकलेली आहे. दशमी आपल्याला छान आता होऊ द्यायची आहे. दशमीला वरतून असं आपण तेल लावत जायचं आहे, पण जास्त तेल पण नाही लावायचं आहे, थोडंच तेल लावायचं आहे आपल्याला, की ती व्यवस्थित शेकली जाईल इतपत आपल्याला तेल लावायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला दुसरी दशमी पण इथे करून घ्यायची आहे. दशम्या जास्त जाड पण नाही आणि जास्त बारीक पण आपल्याला करायचे नाही आहेत, कारण बारीक केल्या तर त्या कडक होऊ शकतात. ही दुसरी दशमी पण आपल्याला याच पद्धतीने शेकून घ्यायची आहे. आता ह्या ठिकाणी आपल्या दशम्या सर्व झालेल्या आहेत. आता या ठिकाणी मी दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या मी तव्यावर छान अशा भाजून घेत आहे. मिरच्या आपल्याला छान होऊ द्यायच्या आहेत तव्यावरती, म्हणजे त्या कच्च्या लागणार नाहीत. आणि लसणाचे काप घेतलेले आहेत मी चार पाच. या ठिकाणी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये जे शेंगदाण्याचं बारीक केलेलं कूट आहे ते घेत आहे आणि दोन मिरच्या आपण ज्या भाजलेल्या होत्या त्या घेतलेल्या आहे आणि लसणाचे काप घेतलेले आहेत आणि जिरे घेतले आहे मी. आणि हे मिक्सरला मी फिरवून घेतलेले आहे आणि त्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तवा घ्यायचा, त्याच्यावर तेल टाकायचं आहे, ते गरम होऊ द्यायचं आपल्याला आणि त्यानंतर जे आपण पेस्ट तयार केलेली आहे चटणीची ती पेस्ट यावर टाकायची आहे तव्यावर आणि ती छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि चवीनुसार आपल्याला त्यात मीठ टाकायचे आहे आणि जास्त आपल्याला होऊ द्यायची नाही, थोडी गरम झाली की आपली चटणी तयार होते छान. आता अशा पद्धतीने आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.